तर गुड नाईट. आज आहे मित्राचा वाढदिवस. पाठीमागे दिसतोय तो गौरव काळे,
बर्थडे आहे, बर्थडे आहे माझा.
बर्थडे आहे यांचा. तर पुढे दोघ जण गेलेले आहेत.
शुभेच्छुक
शुभेच्छुक अमय देशमुख, Omkar Kadbane, रोहित रोहित बोराडे, केतन एकांत.
शुभेच्छुक येडी गाणे मित्र परिवार, मित्र परिवार, ईडी गाणे मित्र परिवार.
तर
कट मार.
पुढं केक आणा गेलेला आहे.
अगो बाया बाया घासा घाशी.
घासा घाशी स्टँड लावलाय का नाही मला बी नाही माहित.
हो हो इथं
तर ए, दहा रुपयाला करतो आज ब्लॉगरला. तर happy birthday to you, happy birthday to you. Birthday वाला इकडे पळतोय आणि सेलिब्रेट करतोय. बर्थडेचे
दोन शब्द बोल ना.
नियोजन करणारे कोण? केतन एकाड. ती दोनदा पल्ल्याला असतोय. खुद का बर्थडे खुद करेंगे.
तू जीव आहे माझा,
ही आमच्या जानचा बर्थडे,
तू जाने माझी काय
ते कुठं लावायची ते खाली वाकर.
ही आमचा केक
ते आमचे नेक्स्ट बर्थडे. ह्याला मी सकाळी जाणार गुड डे. बस बाकी सकाळी बघ.
आणि सगळे देणार आहेत happy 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 birthday.
birthday Happy birthday नाही आपल्या
Happy birthday to you. Happy birthday, dear Gaurav.
उडलं पण नाही. लागलं का?
Happy birthday.
हा, हाताला लागलं माया.
हा, ए बोला रे भाऊ.
चाराचारीचा कार्यक्रम,
काय संबंध उडायचा? पुढे नाही उडत, मागे उडतोय ती बार.
केक चाराचारीचा कार्यक्रम होत आहे. बर्थडे बॉय मध्ये ती फोटोग्राफर.
बर्थडे तुझा आहे, बर्थडे तुला खाऊ केक.
तर बर्थडे बॉयला केक खाऊ घालायला लागलोय, तर ते घरी पळून चाललाय.
ए व्हिडिओ काढ ना पूर्ण.
तर बघा बारे बारेने नोगाली
ए लावू नको तुझ्या आहे का?
माझं केतलं इमानदारी काढलेला पाहिजे.
इथं अशा प्रकारे नाही केक तोंडाला लावलेला आहे, लावलेला आहे आणि इथं तुमच्या हाणामारी चालू आहे. आणि या घराकडे पळा लागलेले आहेत. अयो, त्यांनी केक उचलला, सगळे आपापल्या घरी फरार झालेले आहेत.
तो बर्थडे बॉय तिकडे बसलेला या केक लावणार आहे इथं.
दोनच्या वर जर लावली काय झालं थांब. ए, ओ, केक खाते तिकडे, ओ, केक खाते हो.
तर अशा प्रकारे आमच्या दोघाला बी दोन दोन बोट
आ, ते तिकडे आणि तिकडे केक खाते बघ.
एक केक चाट केक चाटा कसा खातो. तर काय विषय नाही, बर्थडे आजाच होता म्हणून तोच केक खाणार ना तर कोण खाणार. ह्याचं तोंड सुद्धा ओळखू येईना बघा. अशा अशा प्रकारे नाही
बर्थडे तुझा बर्थडे.
जान का बर्थडे, बाय का बर्थडे, अशा प्रकारे नाही.
बर्थडेला काय चालू हायचं काय चालू समजा नाही.
अशा तरीकेने आमच्या तोंडाला केक लावला होता. तर आम्ही सर्वात पहिले ॲक्वामध्ये तोंड धुलं. तर आता आम्ही स्टिंग घ्यायला आलेलो आहे. स्कॅम्पा, स्कॅम्पा नाव आहे, स्कॅम्पा स्कॅम्पा प्यायला घेऊन चाललोय. तर तिथं गेलो तिथल्या पोरांचा हाल दाखवतो तुम्हाला. मुन्ना बरा प्यारा हमी का दुलार.
असल्यामुळे भाऊचा फुल चॅस हम भी पियेंगे, आपको भी पिलाएंगे.
Cheers. Birthday boy
घालेंगे म्हणा.
रोहित.
हा काय बसू का हा खायला?
त्याचा बी काय तुला नाही बोलायचं.
<laughs>
हाय गाईस, आज बर्थडे होता माझा.
मग खाली आता.
मी आज कॅम्पा माझी हाणली चांगली, कॅम्पा पाजलाय आज.
गौरवला गिफ्ट घे. खर्च
पण आज फुल खर्चा किया भाईने. आता सगळेजण गार प्यायला लागलेत,
व्हिडिओ बघ की कुठं झपकारा लागलाय.
बंट्या एकटाच गरम प्यायला लागलाय.
सगळेजण गार पेत येते.
कोणाच्या?
पण मी घरी गेल्यावर गरम पाण्याने आंघोळ करणार. <laughs> यांची तोंड बघा, तोंड <laughs>
हम्म, मी लुटलोय हो.
धुतलं, पण पण मी आंघोळच करणार. <laughs> भेटतो घरी गेल्यावर पाणी तापल्यावर.
चांगला नाही करतो.
माझी झाली आता आंघोळ. भेटतो तुम्हाला उद्या सकाळी, तोपर्यंत गुड नाईट. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा. Good morning. रात्रीच आंघोळ केली त्यामुळं आज काय आंघोळ केली नाही. एक मित्राची एम टी गाडी त्या इथं लावा, गॅरेजवर लावायची, गॅरेजवर लावायची ती ही गाडी, ही गाडी लावायची गॅरेजला. इथनं आता टर्न घ्यायचा इकडे पलीकडं. आता निघालो ट्रक पण लेट बाबा.
या माझं शोरूम, तर तिथे गाडी सोडायची. दिल के हम तलाश कर रहे थे, वो अभी हमारे हमारे सामने है. तो हम पहले कार्ड को स्पोर्ट करेंगे. तो चलो दिखाता हूँ मैं आपको बैक साइड के कैमरे. फायनली कार्ड करून घेतलेलं आहे. व्हिडिओ काढतो. आम्ही जातो घराचा रस्ता, तर येतो जातो घराकडे आता. तर आजची रेसिपी खास आहे म्हणून कांदे न्यायला लागलेलो, कांदे घेऊन चाललोय.
पार्टी झोपेतून उठलाय की आता.
आजची रेसिपी खास आहे पण बनवायला पातीलच नाही, तर पातील घासावं लागेल. दिसतंय का तुम्हाला? हा, ती पातील पहिल्यांदा घासावं लागेल, नंतर काय असेल ते बघावं लागेल. तर भेटतो आता तुम्हाला पातील घासल्यावर. तर तुम्हाला म्हणलं होतं जी खास रेसिपी कांदा, मिरची, कोथमीर या भाऊनी चिरलेली आहे. तर आता तरी तुम्हाला दाखवलं नाही कोणची खास रेसिपी, तर आणि ती थोडं थांबा, ते आहे खास, तर खास करूनच जाऊ. जे तुम्हाला खास रेसिपी म्हणत होतो ते होते पोहे. पोहे थोडे चिकलावून झालेत, पण आम्ही दोघंच खायला. ए गौरा कसं झाल्यात? इकडे इकडे ए.
ए, एक नंबर झाले मित्रांनो, काय टेन्शन नाही. थोडं चिखल झालाय पण झालाय <laughs> टेस्ट.
चव चांगली आहे, बाकी काय विषय ना, भारी लागतात. तर या पोहे खायला तुम्ही पण चांगलं आहे. भेटतो पोहे खाऊन आता तुम्हाला. ची गाडी पानबुडी झालेली. आमच्या गाडीत पुढचं टायर पाण्यात गेलं. आता का
हाय गाईस, आज दिवसभर झोपून कंटाळा आला, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय चहा प्यायला.
आम्ही चाललो चहा प्यायला. नाद करते का?
ही ही ड्रायव्हर आहे माझा. आलो दोन मिनिटात चहा.
कुठनं जायचं कुठं? तर मी काल पबजी खेळता खेळता झोपलो होतो, तर ह्यानी माझा व्हिडिओ काढला बघा. तसं झोपी गेलो तुम्ही.
आणि तिने
ही बी जरा रात्री घेतल्याने करत होता, झोपीतच काय बी बडबडायचा.
झोपलो होतो,
चहाचा खर्च ह्यांच्याकडे.
एक धरून बसलो होतो बाबा रात्रभरची.
हा टँग टँग.